कडुनिंबाची काही रोपं ज्याला आपण कंपाऊंड केले ती काही बरीचशी आहेत. उंबर अतिशय छान फुटलेला आहे, त्याला चांगली पानं फुटली आहेत, त्या हळूहळू रूप येते. काल त्याला आम्ही जवळजवळ दहा वीस लिटर पाणी टाकले, आता हळूहळू त्याला आता रूप येत राहील आणि दोन चार वर्षात त्याला जर फळं आली तर फारच छान होईल. पक्ष्यांसाठी एक ज्यूसबार इथं होऊन जाईल. अशी आपण उंबराची बरीचशी झाडं आपण लावणार आहे. आणि आज आपण काय केलं की दोन कंपाऊंड, कुदळे साहेब होते, तावरे साहेब होते आणि मी होतो, आम्ही तिघांनी मिळून आज दोन कंपाऊंड कंप्लीट केली आहेत. जी करंजाची राहिली होती, आपण दोन वड लावले आणि दोन करंज लावले होते, त्याची झाडांना आपण कंपाऊंड केलेलं आहे. आता आपण इथं खालच्या ब-, पातळीवरती बांबू लावलेत. उद्या आपण इथनं आतनं दगड लावणार आणि दगड लावून त्या ठिकाणी परत मातीची भर टाकणार आहोत. म्हणजे आपण उंचवट्यावर झाड लावले, खाली पूर्ण खडक आहे, अर्ध्या फुटाच्या खाली खडक आहे. आपण हा प्रयोग केलेला आहे. उंचवट्यावर झाड लावून खाली दगड लावून परत माती भरणार आहे काळी आपण इथं. म्हणजे ह्या झाडाला आपण खाली मुळं वाढण्यासाठी थोडासा स्कोप केलेला आहे. अशा पद्धतीने आम्ही कंप्लीट केलेली आहेत. दोन करंजाची झाडं शेजारी शेजारी, आणि करंज झाडं आपल्या मातीमध्ये चांगल्या पद्धतीने येतात. हा जो करंज आहे त्याला दोन तीन वर्ष झाली, अतिशय छान वाढलेला आहे. जवळजवळ दहा ते बारा फूट तो करंज झालेला आहे. वर पण दोन तीन करंजाची झाडं अतिशय छान आहेत, ती पण छान वाढत आहेत. म्हणजे करंज आपल्या इथं नेटिव्ह असल्यामुळं, स्थानिक असल्यामुळं अतिशय छान वाढतोय. ओके.